नमस्ते.
नमस्कार सर.
तर काय नाव तुमचं?
माझं नाव संध्या सदाले.
हां. तुमचा काय त्रास आहे?
मला ना त्रास होत होता, पाठीमागच्या मणक्याची शिर आहे ना सर भरलेली होती आणि मला चालता येत नव्हतं.
हां. ओके.
आणि म्हणजे चालायला आणि उठायला ते खूप त्रास होत होता.
हं, हं.
आणि पुष्कळ दवाखाने केले, भरपूर केले, पण मला काही आराम पडला नाही.
हं.
शेवटी मी सरांचं नाव सांगितलं, गवळी सरांचं. मग मी तिथे आले आणि तिथे मी सरांना दाखवलं.
हं. हं.
तर सरांकडे आज 5 दिवस झाले ट्रीटमेंट घेते मी, पण त्या 5 दिवसातच मला इतका फरक पडला, मी अक्षरशः म्हणजे चालायला लागले मी.
हं. नेमकं काय त्रास होत होता ते सांगा.
नेमकं म्हणजे मला मुंग्या यायच्या पायांना आणि एकदम असं पाय ओढल्यासारखं, नसा ओढल्यासारख्या व्हायच्या.
हां.
चालता म्हणजे एकदम पायच उचलत नव्हता मला.
हं, हं.
पण आता 5 दिवस झाले सरांकडे येते, एकदम मला बरं वाटतं म्हणे.
हां. आणि आधीच्या डॉक्टरने काय सांगितलं तुम्हाला?
मग अगोदर त्यांनी सांगितलं MRI काढा, हे करा ते करा.
हां. हां. पण इकडं काही गरज पडली का तुम्हाला?
त्याच्या इथं काहीच गरज सरांकडे नाही.
गोळ्या दिल्या काही मी तुम्हाला?
सरांनी गोळी बिळी काहीच दिलेली नाही आहे.
हां. बिना गोळ्यांचंच कमी झालं.
बिना गोळ्यांचं एकदम व्यवस्थित आहे मी.
ठीक आहे.
हां.
आता झालं काय होतं, तुमच्या कमरामध्ये चौथ्या पाचव्या मणक्यात गॅप पडलेला, म्हणजे वरची ती खाली सरकली.
हो.
पण त्याच्यातली ती गादी सरकल्यानंतर ती नस दबली जाते पायाची मेन नस, तिथून रक्तपुरवठा पायाला होतो.
हो, बरोबर आहे. हो.
पण आता याच्यासाठीच बाहेर जर तुम्ही हॉस्पिटलमध्ये गेले, तुम्हाला MRI सांगितला, पण MRI केल्यानंतर त्याच्यातली जी गादी सरकते, गादी सरकल्यानंतर सायटिका नस दबली जाते, तिथून रक्तपुरवठा पायाला होत नाही.
हो. हो. जवळ. हो.
मग ते जर क्लिअर करण्यासाठी बाहेरची सर्जरी केली जाते, म्हणजे ऑपरेशन केलं जातं.
हो, ऑपरेशन केलं जातं, बरोबर आहे.
जर तुम्ही ऑपरेशन जर केलं तुम्हाला कमीत कमी लाख 1.5 लाख रुपये खर्च आहे.
खर्च येतो.
आता बरेच आजूबाजूच्या डॉक्टरांना, साधे जे BMS साधे फॅमिली डॉक्टर असतात, त्यांना आमच्याकडे काय ट्रीटमेंट केली जाते सगळं माहिती आहे. पण हाच आजार माझ्याकडे 200 रुपयात बरा होतो आणि बाहेर 2 लाखात बरा होतो.
2 लाखात, बरोबर.
पण मी 200 रुपये घेतो तर मी कमिशन नाही देऊ शकत कोणाला, खरं आहे ना?
नाही, खरं आहे. हो.
पण जो 2 लाख रुपये घेणार आहे तो कमिशन देऊ शकतो.
हो, देऊ शकतो.
म्हणून बाकीचे जे डॉक्टर लोक आहे ते माझ्याकडे नाही पेशंट पाठवणार, तिकडेच पाठवते.
नाही, तिकडंच पाठवतो.
खरं खोटं आहे?
खरं आहे.
हां.
हो.
पण हे लोकांना खरं पचत नाही.
पचत नाही.
आमच्याकडे येणार नाही, मोठा डॉक्टर पाहिजे, मोठं हॉस्पिटल पाहिजे, तिथं मस्त सगळ्या फॅसिलिटी भेटल्या पाहिजे.
मोठा डॉक्टर ओके. हां हां. सगळ्या फॅसिलिटी भेटल्या पाहिजे. बरोबर आहे.
मग तिथं ज्या ठिकाणी फॅसिलिटी भेटती तिथंच माणसाला कापलं जातं.
कापलं जातं.
खरं खोटं आहे?
हो, बरं आहे, खरं आहे, खरं आहे.
हं.
हो.
पण त्या माणसाला, त्या व्यक्तीला, त्या पेशंटला कळायला पाहिजे ही फॅसिलिटी आपल्याच खिशातल्या पैशाची.
तिथे जातात.
खरं आहे का नाही?
बरोबर, खरं आहे.
पण त्याला ते नाही चालत.
ते नाही चालत, बरोबर.
ज्या ठिकाणी आता माझ्याकडे काही फॅसिलिटी नाही आहे, या जेवढे 200 रुपयात काय माझ्या ज्याने होणार तेवढं मी करणार आणि जा, बरोबर.
काहीच नाही, काहीच नाही. या तुम्ही, हां. ₹200 तेवढं करतो. हां. ते पण हो.
आता ते जसं की तुम्ही अनुभव आलाच आहे. आता माझ्याकडे तुम्हाला, आता माझ्याकडे आल्यानंतर तुम्हाला MRIची गरज पडत नाही, पेनकिलरची मेडिसिनची गरज पडत नाही, ब्लड रिपोर्टची काही गरज पडत नाही, काय फक्त नाडी परीक्षण तुम्हाला मी सांगितलं काय काय आजार आहे, आणि जर थर्ड स्टेजच्या आत असेल तर 1001% बरं होतं.
नाही, अनुभव आलेला आहे मला. काहीच गरज पडली नाही. काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. काहीच गरज नाही पडली. हो. काय काय आजार आहे. नाही, नाही.
पण तोच आजार तुम्ही कोणत्याही प्रकारचं पेनकिलर वगैरे काही खाल्लं नाही, स्टेरॉइड खाल्लं नाही, तर 1001% मी डायग्नोसिस आपल्याकडं होतं, बरोबर.
बरं, बरोबर.
पण मग ते जर तुम्ही पेनकिलर स्टेरॉइड खाल्लं, तुमचा जो पार्ट आहे जास्त प्रमाणात डॅमेज केला तर तो प्रॉब्लेम अजून जास्त प्रमाणात वाढतो.
अजून हो.
पण सगळ्यात महत्त्वाचं माझं म्हणणं काय आहे की दिवसभरात हजारो ऑपरेशन होतं बाहेर, पण तेवढ्या हजारोंमधून बरेचसे 90% ऑपरेशन आमच्याकडे कॅन्सल होऊ शकतं आणि होतील. पण आजकाल मॉडिफाय जमाना आहे, लोकांना फास्ट पाहिजे, फ्रीमध्ये पाहिजे.
फास्ट पाहिजे, लगेच आराम पाहिजे.
जसं की आता मेडिक्लेम निघाला आहे, ते मेडिक्लेम असलं पहिलं कोणत्या हॉस्पिटलला गेले की सांगितलं जातं की तुमचं मेडिक्लेम आहे का, जो मेडिक्लेम विचारला तिकडे माणूस संपला.
हो, मेडिक्लेम. आहे.
तर मेडिक्लेम सांगितल्यानंतर तो तुम्हाला ऑपरेशनची जरी गरज नसली तरी म्हणत की ऑपरेशन करा.
तुमचं ऑपरेशन आहे. हो.
मग आता काय पेशंटला खिशातून द्यायचे नसतं, हॉस्पिटलला तर असेच बकरे लागतात.
नसतं. हं.
मग ते सांगितलं जातं की तुम्हाला ऑपरेशनची गरज आहे आणि मेडिक्लेममध्ये आपण करून टाकू.
करून टाकू.
मग तिथं तुमचे 2-1 लाख रुपये काढले जातात मेडिक्लेममधून आणि पेशंटला अजून आदू करून टाकलं जातं, गरज नसताना.
हो, करून टाकू. गरज नसताना.
पण नंतर काय होतं, ऑपरेशननंतर तुम्हाला आत्ता त्रास नाही होत, तुम्हाला 5-10 वर्षांनी जास्त प्रमाणात त्रास होतो. मग ते जे रेग्युलर नॅचरल आमच्यासारख्या ट्रीटमेंटने जे कवर होणार होतं ते त्याच्यामुळे पण नंतर कवर नाही होत.
नाही.
असं आहे. जसं की आता मणका आहे, मणक्याचं जे ऑपरेशन केलं जातं फक्त वरचा जो मणका खाली येतो त्याच्यातली गादी बाहेर येते. गादी बाहेर आल्यानंतर गॅप क्लिअर नाही केला जात, फक्त गादी कट केली जाते.
नाही.
गॅप जर क्लिअर करायचा असेल तर त्याला क्लिप टाकली जाते, क्लिप टाकून स्क्रू मारले जातात खालीवर, मग तो गॅप कवर करता येतो, त्याची लेवल आणता येते.
हो.
पण हे आता काय करतात, फक्त गादी कट केली जाते आणि तुमची तात्पुरती नस चालू केली जाते.
हो.
मग कालांतराने तुमच्याकडून काही गडबड झाली तर गादी परत बाहेर येते आणि नस ब्लॉक होते, त्याच्याने एवढा परत त्रास होतो, परत डॉक्टर म्हणतो परत ऑपरेशन करा. आमच्याकडे असे भरपूर पेशंट आहे, ऑपरेशन झाल्यानंतर पण त्रास आहे. पण ह्या गोष्टी पेशंटने लक्षात घेतल्या पाहिजे की कितीही डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलं तर तो आपण 4 डॉक्टर वेगवेगळ्या फील्डमधल्या डॉक्टरांना दाखवणं गरजेचं आहे की मला ऑपरेशनची गरज आहे का.
गरज नाही. हो.
पण पेशंट काय करतं, एकच MD bone specialist दाखवलं, त्याच डिग्रीच्या अजून वेगवेगळ्या डॉक्टरला दाखवून बघतो. पण ते आधी लिहिलेलं असतं तो तेच सांगतो की हां तुम्हाला गरज आहे, गरज आहे असं. पण ह्या पेशंटने लक्षात घेतलं पाहिजे. पण हे जर आमच्याकडे जर आलं तर थर्ड स्टेजच्या आत 1001% गॅरंटेड कवर होतं.
बरोबर.
पण हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून ऑपरेशन करू नका, जर सांगितलं आहे तर एकदा आमचा सल्ला घ्या, ठीक आहे.
सल्ला घ्या.
हा पाय दुखायचा ना?
हो, डावा पाय.
बरीच नस चालू झाली आता.
हो.
4-5 दिवसात.
हा पाठव.
कशी झोपा माझ्याकडे तुम्ही उठा, पाय इकडे, डोकं तिकडे.
खूप दिवसाचा त्रास काढत होती मी, पण बरं वाटलं मला.
हां <laughs> करा.
मला चालताच येत नाही.
हो, आता खुश आहे ना?
एकदम खुशी.
हां, <laughs> तिकडे तो पाय.
चालता येत नव्हतं.
पायांचं कंबर. कमर तो पाय तिकडचा डावा. ट्रे खाली घे. हम्म?
कुठं दुखतंय जास्त? इथं सेंटर का?
कॅमेरा फिरवा आणि म्हणजे मान दिला लागेल. हं. केला.